नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. Lucky Sky चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज इथं मी बनवत आहे शंकरपाळ्या. तर इथं मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतलेले आहे. आता हे मी गॅसवर साखर वितळून घेणार आहे. त्यात अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे गॅसवर मी पूर्णपणे वितळून घेत आहे. वितळून चमच्याने हलवून असं वितळून घ्यायचं आहे. वितळल्यानंतर साखर वितळत आहे तोपर्यंत मी इथं सात वाट्या, त्याच वाटीने सात वाट्या मैदा चाळून घेत आहे. तुम्ही बघू शकता, मैदा चाळल्यानंतर त्यामध्ये मी हे इथे पूर्णपणे मैदा चाळून झालेला आहे. आता मी जे गरम केलेलं पाणी होतं साखरेचं, त्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी तूप घातलेलं आहे आणि पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. हे इथं मी गोवर्धनचं तूप घेतलेलं आहे. आता मी हे पाणी त्या पिठामध्ये घालून चांगलंपणे मळून घेत आहे. तुम्ही बघू शकता. आता हे आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. हेच पाणी वापरायचं आहे. हे बघा, मी इथं मळून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी कमी पडलं म्हणून मी त्यामध्ये थोडं दूध घातलेलं आहे आणि दूध घालून थोडंसं घट्ट असं मळलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, असं घट्ट मळून घ्यायचं आहे. आता हे मी पंधरा वीस मिनटं झाकून ठेवलेलं होतं. आता मी हे लाटायला घेतलेलं आहे. आपल्याला मीडियम साईजची चपाती लाटायची आहे. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी या चपातीचे शंकरपाळ्या कापून घेत आहे. तुम्हाला जशा आवडेल तशा कापून घ्यायच्या आहे. आता इथं मी कापून घेतलेलं आहे, बघू शकता. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. तेल इथं मीडियम आचेवर ठेवलेलं आहे. हळूहळू त्यामध्ये शंकरपाळ्या तळून घेत आहे. शंकरपाळ्या मग मीडियम आचेवरच तळून घ्यायचे आहे. इथे मी आता सर्व तळून घेत आहे. सर्व म्हणजे थोडे थोडे तळून घेत आहे.
हे बघा कसे लालसर असे तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि क्रिस्पी पण झालेले आहेत. हे बघा, तोडून दाखवत आहे, क्रिस्पी पण झालेले आहे. यामध्ये सर्व समप्रमाण घेतल्यामुळे हे करंजी एकदम खुसखुशीत झालेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि खायलाही खूप चविष्ट आहे. तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.